जय श्रीकृष्ण राधे राधे एकदा एका शिष्याने आपल्या गुरुजींना विचारले गुरुजी विचार गुरु काही लोक म्हणतात की जीवन एक संघर्ष आहे तर काही म्हणतात की जीवन हा एक खेळ आहे आणि काही जण आपल्या आयुष्याला उत्सव म्हणतात त्यांच्यात कोण बरोबर आहे गुरुजींनी त्यावर शांतपणे उत्तर दिलं ज्यांना गुरु सापडला नाही त्यांच्यासाठी जीवन एक संघर्ष आहे ज्यांना गुरु मिळाला आहे त्यांचे आयुष्य एक खेळ आहे आणि जे लोक गुरुच्या सूचनेचे पालन करून त्यांच्या मार्गावर चालतात केवळ तेच लोक जीवनाला उत्सवाचे नाव देण्याचे धैर्य दाखवू शकतात हे उत्तर ऐकूनही शिष्य पूर्ण समाधानी नव्हता गुरुजींना याची जाणीव झाली गुरुजी, गुरुजी बोलू लागले बघा मी तुम्हाला या संदर्भात एक कथा सांगेन जर ती तुम्ही काळजीपूर्वक का ऐकली तर तुम्ही स्वतःच्या प्रश्नाचे उत्तर मिळवू शकाल एकदा गुरुकुलमध्ये तीन शिष्यांनी आपले शिक्षण पूर्ण केल्यावर गुरुदक्षिणा म्हणून गुरुजींना त्यांच्याकडून काय आवश्यक का आहे ते सांगावे अशी विनवणी केली गुरुजी प्रथम हळू हसले आणि नंतर अत्यंत प्रेमळपणे बोलू लागले मला तुमच्याकडून गुरुदक्षिणेत झाडाच्या सुकलेल्या पानांची पिशवी भरून हवी आहे तुम्ही ती घेऊन येऊ शकाल काय ते तिघेही फारच खुश झाले कारण त्यांना वाटले की ते आपल्या गुरुची इच्छा सहजपणे पूर्ण करू शकतात जंगलात सर्वत्र सुकलेली पाने विखुरलेली असतात त्यांनी उत्साहाने एकाच आवाजात गुरुजींना म्हणाले होय गुरुजी जशी तुमची इच्छा म्हणून एकच जयघोष केला आता हे तिन्ही शिष्य फिरत फिरत जवळच्या जंगलात पोहोचले होते पण तिथे फक्त काही मुठभर सुकलेली पाने पाहिल्यावर आश्चर्यचकित झाले त्यांना प्रश्न पडला की जंगलातील सुकलेली पाने कोणी उचलली असतील का त्यावेळी त्यांना एक शेतकरी दुरून येताना दिसला तेव्हा त्यांनी त्याच्याकडे विनवणी केली की आम्हाला सुकलेल्या पानांची एक थैली भरून द्या त्या शेतकऱ्याने त्यांची माफी मागितली त्याने त्यांना सांगितले की आपण त्यांना मदत करू शकत नाही कारण त्याने आधी सुकलेली पाने इंधन म्हणून वापरली होती पुढे ती तिघेही जवळच्या एका गावात काही मदत मिळेल या आशेने गेली तिथे पोहोचल्यावर त्यांनी तेथील एका व्यापाऱ्याला पाहिले आणि त्यांना सुकलेली पानांची एक झोळी देण्याची मोठ्या आशेने प्रार्थना केली परंतु पुन्हा एकदा ते निराश झाले कारण त्या व्यापाऱ्याने आधीच काही पैसे घेऊन सुकलेली पाने विकली होती पण त्या व्यापाऱ्याने त्यांना मदत म्हणून एका म्हातार्या आईचा पत्ता सांगितला की जी सुकलेली पाने गोळा करत होती पण नशिबाने सुद्धा त्यांना साथ दिली नाही कारण ती म्हातारी आई सुकलेली पाने वेगळे करून वेगवेगळ्या प्रकारची औषधे बनवत होती आता निराश होऊन तिघेही रिकाम्या हाताने गुरुकुलकडे परत आले गुरुंनी त्यांना पाहून प्रेमाने विचारले मुलांनो गुरुदक्षिणा आणली का माझी तिघांनाही डोके टेकले गुरुजींनी पुन्हा एकदा विचारले तेव्हा शिष्यापैकी एक जण म्हणू लागला गुरुदेव आम्ही तुमची इच्छा पूर्ण करू शकत नाही आम्हाला वाटलं की जंगलात सुकलेली पाने सर्वत्र आहेत ते विखुरलेले असतील परंतु लोक त्यांचा देखील कसा वापर करतात हे आश्चर्यकारक आहे मग गुरुजी हसतमुखपणे पूर्वीप्रमाणे म्हणाले तुम्ही निराश का आहात आनंदी राहा याचीच मला गुरुदक्षिणा द्या आणि लक्षात ठेवा सुकलेली पानेसुद्धा व्यर्थ जात नाहीत त्याचे बरेच उपयोग आहेत तीन शिष्यांनी गुरुजींना अभिवादन केले आणि आनंदाने आपल्या आपल्या घरी गेले गुरुजींची कथा मनापैकीसून ऐकत असलेला शिष्य अचानक मोठ्या उत्साहाने म्हणाला गुरुजी मला तुम्हाला काय म्हणायचे आहे ते मला माहीत चांगलेच ठाऊक झाले जेव्हा सर्वत्र पसरलेली सुकलेली पाने देखील निष्फळ किंवा निरुपयोगी नसतात तसंच कोणतीही वस्तू किंवा व्यक्ती लहान किंवा तुच्छ शकत नाही मुंगीपासून हत्तीपर्यंत आणि सुईपासून तलवारी पर्यंत या सर्वांचे स्वतःचे असे वेगवेगळे महत्व आहे गुरुजी त्यावर लगेच म्हटले हो शिष्य मला असे म्हणायचे आहे की जेव्हा जेव्हा आपण कोणास भेटू तेव्हा आपण त्याला योग्य मान देण्याचा प्रयत्न करू जेणेकरून एकमेकांमधील आपुलकी सद्भावना सहानुभूती वाढेल आणि आपले जीवन संघर्षापेक्षा उत्सवर्धक असू दे दुसरे म्हणजे जर जीवनाचा खेळ म्हणून विचार केला तर आपण एक निर्बाध निरोगी आणि शांत स्पर्धेत भाग घेत आपले कार्य प्रदर्शन आणि आपले यश उंचीच्या शिखरावर नेण्यासाठी अथक प्रयत्न केले तर चांगले होईल आता शिष्य पूर्ण समाधानी होता त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर भेटले होते जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअरसुद्धा करा आणि अशीच माहिती घेत राहण्यासाठी आमच्या कल्याणकर मराठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आपण चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे आम्हाला अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ तयार करण्यास मदत आणि प्रोत्साहन मिळते श्री स्वामी समर्थ